काय बाई, सकाळ सकाळी काम एक संपलं की दुसरं आहेच. कधी कधी वाटतं नको आहे सगळं, सर्व सोडून दूर कधीतरी निघून जावं. अरे चिन्या, उठ की लवकर, शाळेवेळेला जायचंय का नाही? दहावीचं वर्ष आहे तरी उशिरापर्यंत झोपतोय मेला.
का हो सुधा वहिनी, झाली का सगळी कामं?
कुठं काय, अहो त्यात ही सकाळची वेळ आणि त्यात हा मेल्या चिन्या उशिरापर्यंत झोपलाय. दहावीचं वर्ष आहे तरी तोंडासमोर एक पुस्तक काढीना पोरग. आता तुम्हीच सांगा बरं मला काय करायचं.
अहो, तुम्हाला गुरु अकॅडमी माहीत आहे का?
हा, ऐकलंय मी बरं का ते गुरु अकॅडमी.
हो, मग त्यांनी ना अशा दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी ना कार्यक्रम भरवला आहे.
अहो पण ताई, नक्की या कार्यक्रमात होणार काय ते तर मला सविस्तर सांगा हो.
एक काम करसाल का तुम्ही? मी आणि मीनू जाणार आहे त्या कार्यक्रमाला, तुम्ही पण यासाल का?
बरं बरं ताई, अहो थोडं आधी तर सांगायचं ना. बरं आता मी ही सगळी कामं आटपते आणि मी आणि चिन्या तुमच्या संगच येतो.
हो हो, या लवकर आवरून. ती तर येईलच, तुम्ही पण यायला विसरू नका. सदगुरु वेदव्यास प्रतिष्ठान आयोजित परीक्षेस सामोरे जाताना 2025. प्रायोजक गुरु अकॅडमी, पिरंगुट.